अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, धनाला आपल्या आयुष्यात आकर्षित करण्यासाठी, बंद झालेले जे काही पैशांचे स्तोत्र किंवा मार्ग असतील ते खुले होण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा घेऊन आलेली आहे एक एंजल नंबर. हा एक एंजल नंबर तुमच्या आयुष्यात कमालीचे बदल घडवेल. हा एक उपाय तुमच्या जीवनामध्ये एक नवीन संयोग घडवेल. बघा, फक्त रात्री झोपताना तुम्हाला हा एक नंबर, फक्त रात्री झोपताना हा एक नंबर तुम्हाला तुमच्या उशीखाली लिहून ठेवायचा आहे. सकाळी उठून या नंबरचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. हा नंबर तुमच्याकडे धन आकर्षित करेल आणि पैशांसंदर्भातील असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या सोडवेल. बघा, <clears throat> जसं की वास्तुशास्त्र असतं, पुरातनशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं किंवा धार्मिक शास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक संख्याशास्त्र असतं आणि या संख्याशास्त्रामध्ये सांगितलेले काही नंबर असतात किंवा काही एंजल नंबर असतात. यांचा जर तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य पद्धतीने उपयोग केला ना तर आपल्याला आयुष्यात असंख्य पटीने त्याचा लाभ होत असतो. यातीलच हा एक एंजल नंबर मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की बघा, आपण जेव्हा एक्झामला जात असतो किंवा आपण एखाद्या आपलं दुकान असेल तर दुकानामध्ये जात असतो किंवा आपण जर कुठे बाहेर जाताना महत्त्वाचं काम असेल, म्हणजे महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असतो, तेव्हा एक विशिष्ट रंग असतो, त्या रंगाचेच कपडे आपण परिधान करतो. कारण आपल्याला ते माहिती असतं की मी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला की ते काम माझं यशस्वी होतं. मी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले की मला 100% होकार मिळतो. मी हिरव्या रंगाचे कपडे घालून दुकानात बसले की गिराईक खूप लागतं. म्हणजे एक नंबर असतो, सॉरी म्हणजे एक रंग असतो की जो आपण ठरवलेला असतो की हा रंग माझ्यासाठी लकी आहे. तसंच महिन्याची एखादी तारीख असते, 15 तारीख, 4 तारीख, 8 तारीख, 10 तारीख, एक अशी ती विशिष्ट तारीख असते ना की आपल्याला माहिती असते की महिन्याची ही एक तारीख आली की त्या तारखेला मला काहीतरी चांगला एखादा कॉल येतो, काहीतरी चांगली न्यूज भेटते किंवा माझ्या आयुष्यात बरोबर काहीतरी चांगली घटना घडते. म्हणजे ती जी तारीख आहे ती आपण आपल्या आयुष्यात लकी म्हणतो. मोबाईलचा पासवर्ड असेल, आपण गेस करतो की हा माझ्या आयुष्यातील लकी नंबर आहे आणि तोच आपण पासवर्ड ठेवतो. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये आपण आपले लकी नंबर जे आहेत ते ठरवलेले असतात. त्यापैकीच आत्ता जो तुम्हाला नंबर सांगणार आहे हा एंजल नंबर आहे, हा एक लकी नंबर आहे. हा तुमच्या आयुष्यामध्ये धन आणि पैसाला आकर्षित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, <clears throat> कष्ट, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, कष्ट आणि कर्म एका बाजूला, सेवा आणि उपाय एका बाजूला. आता असं नाहीये मी घरात झोपून बसले, नंबर लिहिला, मला खूप पैसा भेटला, असं कधीच होणार नाही. तुम्ही जेव्हा कष्टांसोबत, मेहनतीसोबत, कर्मासोबत, खरं तर आयुष्यातील सगळ्यात ज्याला म्हणतात शेवटचं सत्य जे आहे ते म्हणजे कष्ट आणि कर्म आहे, जे कुणाला चुकत नाही. ज्याला म्हणतो की काळ्या दगडावरची रेघ आहे की प्रत्येकाला कष्ट लागणार आहेत. कष्ट आणि कर्म, पण जेव्हा कष्ट कर्म खूप करतो पण आयुष्यात प्रगती होत नाही, हवं ते मिळत नाही, आपण खूप थकतो, कंटाळतो, डिप्रेशनमध्ये जातो. पण लक्षात ठेवा, जेव्हा कष्ट आणि कर्मांसोबत तुम्ही उपाय करता, सेवा करता, तेव्हा तुमच्या नशिबात जे नसतं नाही तेही तुम्हाला मिळत जातं. हा उपायांचा आणि सेवेचा लाभ आहे. आत्ता तुम्हाला जो नंबर देणार आहे हा तुम्हाला कष्ट आणि कर्मांसोबत वापरायचा आहे. ठीक आहे. बघा, हा जो उपाय आहे तो तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकतात. तुमच्यासाठी तुम्हाला जो लकी दिवस वाटत असेल, आता मी प्रत्येक गोष्टीची सुरुवात गुरुवारने करत असते किंवा प्रत्येक काही लोक मंगळवार असेल, सोमवार असेल, प्रत्येकाचा एक लकी वार असेल, त्या दिवसापासून तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे भोजपत्र. बघा, भोजपत्र आता ते खायचं किंवा अजून असं काहीही नसतं, कारण भोजपत्र नाव असल्यामुळे बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई ते खायचं असतं का? तर भोजपत्र हा एक कागद असतो जो पूजेच्या साहित्यात वापरला जातो. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी भोजपत्र घ्या, ज्यांना पॉसिबल नाही आहे त्यांनी 100 रुपयांची एक नोट घ्या. 100 रुपयांची नोट किंवा भोजपत्र दोघांपैकी काहीही चालेल. आपल्याला हा उपाय संध्याकाळी ज्या दिवसापासून तुम्ही करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला रात्री झोपण्याच्या अगदी थोडा वेळ अगोदर करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक भोजपत्र किंवा एक 100 रुपयांची नोट लागणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक निळ्या रंगाच्या शाईचा किंवा लाल रंगाच्या शाईचा पेन घ्यायचा आहे. जी पण तुम्ही नोट घेतलेली असेल त्या नोटीवरती आता मी जो नंबर सांगते हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे आणि त्याबरोबर तुम्हाला त्याच्यासमोर एक धन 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 हा शब्द 3 वेळा लिहायचा आहे. समजा ही नोट आहे तुम्हाला सगळ्यात अगोदर तिथे धन धन आणि धन, धन धन आणि धन कुठेही लिहा, नोटीवरती कुठेही लिहा, भोजपत्र घेतलं असेल त्याच्यावरती कुठेही लिहा, फक्त धन धन धन. ठीक आहे. 3 वेळा हा शब्द तुमचा लिहून झाला की त्याच्या खाली तुम्हाला एक राऊंड म्हणजे एक सर्कल करायचा आहे अशा पद्धतीचा आणि त्याच्या खाली तुम्हाला आता जो नंबर सांगते हा नंबर लिहायचा आहे. तुम्हाला त्याच्या खाली जो नंबर लिहायचा आहे तो आहे 81 81, त्याच्या पुढे तुम्हाला एक प्लसचं चिन्ह द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला 0 आणि 9 हा अंक लिहायचा आहे. 81 09, 81 09, 8109, 81 + 09. पुन्हा एकदा एका 81 अधिक 09, 8 1 म्हणजे 81 काढायचं, अधिकचं चिन्ह द्यायचं आणि त्याच्या पुढे 0 आणि 9, 81 अधिक 0 9, 81 + 09.
ठीक आहे, हा अंक तुमचा तिथे लिहून झाला की त्याच्यानंतर या नोटेची किंवा भोजपत्र घेतलं असेल तर त्या भोजपत्राची एक तुम्हाला घडी करायची आहे. समजा मी अशी नोट किंवा भोजपत्र घेतलेलं आहे तर त्याची तुम्हाला एक चौकोनी अशी घडी करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही रात्री जिथे झोपाल, आता उशी किंवा जे काही असेल तर त्या उशीच्या कव्हरामध्ये तुम्हाला म्हणजे त्यामध्ये ही जी नोट किंवा हे जे हा थोड्या वेळात लावतो थांबा, तर तुम्हाला ते उशीच्या कव्हरामध्ये हे असं दाबून द्यायचं आहे. ठीक आहे, दाबून दिल्यानंतर तुम्हाला रात्री हीच उशी डोक्याखाली ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. हीच उशी रात्री झोपताना तुम्हाला रात्री झोपताना तुम्हाला याच उशीवरती डोकं ठेवायचं आहे, रात्री झोपी जायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे तुम्हाला करायचं आहे. स्वच्छ स्नान अंघोळ म्हणजे तुमची झाली करून की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला बाहेर काढायची आहे. ठीक आहे, नोट बाहेर काढली की त्याच्यानंतर तुम्हाला ती नोट आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आपलं जे देवघर आहे दिवसभर तुम्हाला देवघरामध्येच ही नोट ठेवायची आहे. रात्री पुन्हा झोपताना ती उशीखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर पुन्हा ती देवघरात ठेवायची, रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची. असं सलग 21 दिवस करायचं. मोजून 21 दिवस पूर्ण झाले, ज्या दिवशी 22वा दिवस असेल त्या 22व्या दिवशी ती नोट किंवा ते जे भोजपत्र असेल ते काढायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. पूर्ण 24 तास पूर्ण होईपर्यंत ही नोट किंवा हे भोजपत्र आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. 24 तास पूर्ण झाले, उलटून गेले की त्याच्यानंतर ती नोट किंवा ते भोजपत्र कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आणि तिथे जाऊन तिथे माता लक्ष्मीची जी दानपेटी असेल, मंदिरामधली जी दानपेटी असेल त्या दानपेटीमध्ये जाऊन ती नोट तिथे दान म्हणून किंवा दक्षिणा स्वरूप समजून तिथे टाकून द्यायची. आता समजा तुम्ही भोजपत्र घेतलं असेल तर ते भोजपत्र तुम्हाला त्या दानपेटीत टाकायचं आहे. जर तुम्ही नोट घेतली असेल तर नोट तुम्हाला दानपेटीमध्ये टाकायची आहे. ठीक आहे, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात आर्थिक प्रगती ही तुमची झपाट्याने व्हायला सुरुवात होईल. बघा, 8109, 8 आणि 1 यांची बेरीज होते 9 आणि 0 आणि 9 यांची बेरीज होते 9. 9 हा अंक शुक्राशी निगडीत आहे आणि जेव्हा शुक्र मजबूत असतो किंवा जेव्हा शुक्र साथ देतो किंवा जेव्हा शुक्राचे आपण उपाय करतो तेव्हा आपला शुक्रग्रह मजबूत होतो आणि जेव्हा शुक्रग्रह मजबूत होतो तेव्हा आर्थिक प्रगती भरभराटीने होते. आपल्या आयुष्यामध्ये धनाचे मार्ग मोकळे करणारा ग्रह म्हणजे शुक्र ग्रह आहे. जेव्हा तुम्ही 8109 हा नंबर लिहाल तेव्हा तुमचा शुक्र मजबूत होईल. जेव्हा शुक्र मजबूत होईल तेव्हा तुम्हाला असंख्य पटीने धनलाभ व्हायला सुरुवात होईल.
तसंच 9 हा अंक नवग्रहाशीही निगडीत आहे आणि जेव्हा नवग्रह तुमचे स्थिर असतात, नवग्रह तुमचे उच्चांकावर असतात, तेव्हा तुम्हाला भौतिक सुख असेल किंवा पैशांचा लाभ असेल, ज्याला आपण म्हणतो लॉटरी लागण्याची शक्यता असेल, तर ह्या सगळ्या शक्यता त्याच्यामध्ये वर्तवल्या जातात जेव्हा तुमचा शुक्र मजबूत होऊन नवग्रह तुम्हाला साथ देतात. हा एक अंक म्हणजे हा 8109 हा अंक तुमच्या आयुष्यामध्ये धनाचे सगळे मार्ग जे आहेत ते खुले करेल आणि तुमच्या जीवनामध्ये राजयोग आणेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.